आम्ही आलो आहे नांदुरा शहरातील प्रभाग क्रमांक चार मध्ये. आता पाहू प्रभाग क्रमांक चार मधील डांगेनगर मध्ये कशा प्रकारचे रस्ते आमच्या नांदुरा नगर परिषदच्या भ्रष्ट इंजिनियरांनी आमच्या राजकीय पुढाऱ्यांच्या सहकार्याने बांधलेले आहे. पाहू आता हा जो आपल्याला रस्ता दिसत आहे हा रस्ता पाच ते सहा वर्षापूर्वी बांधलेला आहे फक्त. आता या रस्त्याच्या पहा, किती धोकादायक परिस्थिती झाली आमच्या राजकीय पुढाऱ्यांमुळे. याला आमच्या भ्रष्ट इंजिनियरांनी पूर्ण सहकार्य केलं. असाऱ्या बाहेर निघल्या या रस्त्याच्या. हे बा, पाच ते सहा वर्षामध्ये यांचे कॉन्क्रीटचे रस्ते मातीसारखे उखडले जातात. किती प्रमाणात यांनी भ्रष्टाचार केला या माग- मागच्या सहा वर्षापासून नांदुरा शहरामधील विकास कामांमध्ये हे या रस्त्यावरून आपल्याला दिसते. पहा आता हे बघा, गिट्टी पूर्ण उखडल्या जात आहे रस्त्याची. हे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बांधले आमच्या भ्रष्ट पुढाऱ्यांनी. एवढे भ्रष्ट पुढारी आमच्या रा- नांदुरा शहराला लाभले आणि त्यांना पूर्णपणे सहकार्य आमच्या भ्रष्ट इंजिनियरांनी केलेलं आहे. हे बा, ह्या सर्व असाऱ्या बाहेर निघल्या दिसतील आपल्याला. हे बा, हे समोर हा रस्ता पूर्णपणे चार ते स- पाच वर्षामध्ये धिंगाणा झाला. हा कॉन्क्रीटचा रस्ता आमच्या भ्रष्ट पुढाऱ्यांनी बांधला. हे बा, किती रुपयाचा भ्रष्टाचार रस्त्या, प्रत्येक रस्त्यामध्ये हीच परिस्थिती आहे नांदुरा शहरामध्ये. समोर तर हा रस्ता पूर्णपणे फुटलेलाच आहे. एकदम भयानक परिस्थिती झाली. अशा प्रकारचे जर रस्ते बांधून आमचे राजकीय पुढारी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आमच्या सरकारी भ्रष्ट इंजिनियरच्या माध्यमातून करत असतील तर याचा कुठंतरी नांदुरा शहरातील जनतेने गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. आणि येणाऱ्या क- नगर परिषद निवडणुकीमध्ये हेच भ्रष्ट पुढारी पुन्हा स- सक्रिय झालेले आहे. पाहू शकता ह्या असाऱ्या निघल्या उघडल्या. हे बा, पूर्णपणे ह्या रस्त्या रस्ता उखडलेला आहे. हे बा, हे बा, सगळं फुटला, पूर्ण रस्ता हा फुटलेला आहे. हे बा, कॉन्क्रीटचे रस्ते बांधले आमच्या पुढाऱ्यांनी, हे पूर्णपणे फुटले. हे बा, हे बा, चुरा झाले रस्ते. हे बा, हे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आमच्या राजकीय पुढाऱ्यांनी बांधले, पूर्णपणे फुटले हे रस्ते. यात काय वापरलं होतं, कोणतं सिमेंट वापरलं, की चुना वापरला की माती वापरली, असाऱ्या तर नावाला टाकल्यात. हे बा, ह्या पूर्णपणे असाऱ्या बाहेर निघल्या. हे बा, किती धोकादायक परिस्थिती झाली ही. हे आमचे राजकीय पुढारी आणि आमचे मुन्नाभाई इंजिनियर, पूर्ण भ्रष्ट इंजिनियरांचा कारभार आहे हा. राज्याचे नगरविकास मंत्री हा जो ना श- महाराष्ट्रातील प्रत्येक नगर परिषदमध्ये रस्ते कामांमध्ये असो की प्रत्येक कामांमध्ये असो जो भ्रष्टाचार चालू आहे याकडे लक्ष देतील का? यासाठी एक विशेष पथक नेमून या सर्व भ्रष्टाचाराची चौकशी करून या भ्रष्ट इंजिनियरांविरोधात कारवाई करतील का? हा माझा राज्याच्या नगर विकास मंत्र्यांना एक मोठा प्रश्न आहे. त्यांनी लवकरात लवकर या भ्रष्टाचाराची दखल घ्यावी.